मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुनीताताई यांच्या शाही फोडणी किचनमधील खास बच्चे कंपनीसाठी ओरिओ मिल्कशेक कसा बनवायचा ते पाहूयात.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुनीता तुमचं स्वागत करते माझ्या शाही फोडणी किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत खास बच्चे कंपनीसाठी ओरिओ मिल्कशेक. आता उन्हाळा आहे आणि मुलांना थंड काहीतरी लागतं प्यायला, तर आज आपण बघणार आहोत ओरिओ मिल्कशेक. खूप सोपी ही रेसिपी आहे, खूप कमी सामग्री पाहिजे. तर या सुरू करूया Oreo milkshake. Oreo milkshake सुरू करायच्या अगोदर मी तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट करते, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझं पेज फॉलो करा. इथं एक मी ओरिओ बिस्किटचं पॅकेट घेतलेलं आहे आणि ह्या ग्लासमध्ये मी चॉकलेट सिरप घालून गार्निशिंग करत आहे आणि हे पण साईडला ठेवून देऊ. आता आपण घेऊ मिक्सरचं भांडं. यामध्ये हे मी बिस्किट तोडून घालणार आहे. एक पॅकेट बिस्किटमधले तीन बिस्किट मी ठेवणार आहे नंतर वापरण्यासाठी. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही सगळे घाला, थोडेसे तोडून घालायचे. काही लहान मुलं दूध पित नाहीत, त्यांना या प्रकारचे मिल्कशेक करून द्या तर ते आवडीनं पितील. मी तीन बिस्किट ठेवलेले आहेत, याच्यामध्ये घालूया दोन चमचे साखर. हे दूध आहे, एक ग्लास ते सव्वा ग्लास दूध असेल बहुतेक. यामध्ये आपण थोडंसं बर्फ घालून घेऊ. हे आहे व्हॅनिला आईस्क्रीम. तुम्ही या जागी चॉकलेट आईस्क्रीम देखील वापरू शकता. मुलांना चॉकलेट फार आवडतं, त्यामुळे तुम्ही चॉकलेट आईस्क्रीम देखील वापरू शकता. हे आता आपण फिरवून घेऊ. हे तयार झालं आपलं ओरिओ मिल्कशेक. आपण सर्व करू याला. लहान मुलं खेळून आल्यानंतर त्यांना काय द्यायचा हा प्रश्न पडतो, तर ओरिओ मिल्कशेक तुम्ही त्यांना नक्की करून द्या. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा प्रकार आहे. यामध्ये थोडंसं व्हॅनिला आईस्क्रीम घातले मी. तुम्हाला पाहिजे असेल तर चॉकलेट आईस्क्रीम देखील तुम्ही त्यावरती घालू शकता, चॉकलेट चिप्स देखील घालू शकता त्यावरती, किंवा चॉकलेट खिसून घालू शकता. मी ओरिओ बिस्किटच खिसून घालत आहे. हे तयार झालं आपलं ओरिओ मिल्कशेक. या प्रकारच्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझं पेज फॉलो करा, आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर माझ्या रेसिपी शेअर करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.